गणोरी जिल्हा परिषद गटाचे भाजप उमेदवार निखिल कल्याणराव चव्हाण आणि गणोरी पंचायत समिती गणाचे उमेदवार बाळासाहेब तांदळे यांनी शेलगाव आणि जानेफळ या गावांमध्ये प्रचार फेरी काढून मतदारांशी थेट संवाद साधला. या प्रचार फेरीला गावकऱ्यांचा मोठा प्रतिसाद लाभला असून संपूर्ण परिसरात निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलंय. प्रचार फेरी दरम्यान दोन्ही उमेदवारांनी गावातील प्रमुख रस्त्यांवरून मार्गक्रमण करत घरोघरी भेटी दिल्या. नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि विकासाच्या गरजा जाणून घेत त्यांनी मतदारांशी संवाद साधला. महिलांनी औक्षण करून उमेदवारांचं स्वागत केलं, तर ज्येष्ठ नागरिकांनी विकास कामांसाठी शुभेच्छा दिल्या. युवकांचा सक्रिय सहभाग ही प्रचार फेरीचं विशेष आकर्षण ठरलं. या प्रचार फेरीत भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेलगाव आणि जानेफळ येथील नागरिकांनी दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून आगामी निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. गणोरी गटाचा सर्वांगीण विकास हेच आपलं मुख्य उद्दिष्ट आहे. रस्ते, पाणीपुरवठा, वीज, आरोग्य सेवा, शिक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देत जिल्हा परिषद स्तरावरून जास्तीत जास्त निधी आणून गावागावात ठोस विकास कामे केली जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जनतेचा विश्वास आणि पाठबळ हाच आपल्या ताकदीचा खरा आधार असल्याचं निखिल चव्हाण यांनी यावेळी सांगितलं.